आज या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या वतीने जो ओबीसीच्या विरोधात काढलेला जो जी आर आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तथा ओबीसी बांधवांच्या वतीनं आज तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे निवेदन देण्यात आलं. आणि दोन तारखेला शासनाने जो जी आर काढला, मराठा समाजाला सुलभपणे ओबीसी मध्ये येता यावं, त्यांचं कुणबी सर्टिफिकेट काढता यावं यासाठी त्यांनी जो जी आर काढला तो जी आर तात्काळ रद्द करण्यासंदर्भातलं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही ओबीसीची मुळात मागणी आहे. त्या गोरगरीब मराठ्यांना निश्चित आरक्षण मिळावं, पण ते ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये. परंतु राजकीय आरक्षण लाटण्यासंदर्भात मराठा समाजानं जो घाट घातलेला आहे, ओबीसीचं राजकीय आरक्षण त्यांना मिळवण्यासाठी जो आरक्षणाचा आटापिटा चालू आहे तो आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. समा मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो की आपण या जी आर कालच गणरायाचं विसर्जन आपण या ठिकाणी केलेलं आहे, आज या ठिकाणी या जी आरचं विसर्जन आपण या तहसील कार्यालयामध्ये करू. मी सर्वांना विनंती करतो या सरकारला सद्बुद्धी द्यावं, गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे. जसं गणरायाचं काल विसर्जन झालं तसं या जी आरचं विसर्जन आपण या ठिकाणी करत आहोत.
बरं, आता आम्ही टाकाव का? आणि सर्व समाजातले लोक आलेले इथं, उल्हास भुसारे, योगेश मस्के, बंजारा समाजाचे लोक आहे, आमचे बालू भाऊ हे सारेच इथं.
तुम्ही आताड्यातले कातडे ना आमच्या.
अहो ठेकेदार राठोड इकडे या, याला हात लावा मराठा. अरे आरक्षणाचा जी आर रद्द झालाच पाहिजे, या आरक्षणाचा जी आर रद्द झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे.
शब्दवाणी न्यूजसाठी मोहसिन शेख, सिंदखेड राजा.
याचं विसर्जन झालाच पाहिजे. अरे ह्यो बुडालाच पाहिजे.